नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात शिरसगाव येथे सुखोई तीस विमान कोसळून दोन पायलट जखमी झाले आहेत. सर्वत्र लोकसभा निकालाची उत्कंठा शिगेला पोहोचली अशातच निफाड तालुक्यातील शिरसगाव येथे द्राक्ष बागेशेजारी सुखोई तीस हे विमान कोसळले. यामध्ये दोन पायलट होते. दोघेही पायलट यांनी प्रसंगावधान राखून उड्या घेतल्या. त्यामध्ये ते जखमी झालेत. विमान कोसळले तेव्हा बाजूलाच महावितरणाचे थ्री फेज सप्लायचे कनेक्शन होते. त्यामुळे तेथील तारा तुटल्यात. विमान नेमकं कशामुळे कोसळलं हे अजूनही समजू शकलं नाहीये. तांत्रिक बिघाड झाला की अजून काही कारणांमुळे हे एच एलचे पथक आले की समजू शकते. विमान कोसळताच भला मोठा आवाज होऊन लागलीच विमानाने पेट घेतलाय. त्यामुळे परिसरामध्ये बघ्यांची गर्दी झाली होती.
हा बाकीचं पुढे जाईल
हो, जास्त जवळ नका जाऊ.
नाही जास्त जवळ तर नाही
नाही आता नाही ती बाग पूर्ण जाऊन
नाही जळालं ते. जे स्फोट झाला ना इंधनाचा झाला
गेलंय गेलंय ते पूर्ण गेलंय. हे मला माल वाहतूक दिसते हं?
नाही नाही फायटर प्लेन आहे
फायटर प्लेन आहे
नाही नाही पण त्याच्यात एक दो एक होते का दोघं होते मग दोघे उतरले.
नाही दोघं होते ना ना त्या का दोघं उतरले ना मी पाहिले ना स्वतः तिकडून पाहिले
अरे बापरे तिकडे काहीतरी फुटलं बरं का
तिकून पाहिलं का तू दोघं उतरले?
मग मी स्वतः पाहिले.
म्हणूनच तू टपके ना.
कुठं हा इकडे वायर तुटलेला आहे इकडे वायर तुटलेला आहे इकडे येऊ नका.
हा हा.
काय ना कुठं पडेल ही पाहिजे मशीन.